बरं मंडळी, तुम्ही कधी ऐकलंय का की एक घर जिवंत माणसांना कच्चा चावून चावून खातो? घर जे आपण घरामध्ये राहतो ना, तशा प्रकारचं घर. आता मी समजा या खोलीमध्ये आहे, तर ही खोली जिवंत माणसाला चावू चावू खाते, कच्चं चावू चावू खाते. ऐकलंय का तुम्ही असं कधी? नसेल ऐकलं तर आजच्या आपल्या या कथेमध्ये ऐकसाल. कथा फार इंटरेस्टिंग आहे आणि भीतीदायक आहे. तर कानामध्ये जे हेडफोन बाहेर काढा, मोकळ्या वातावरणामध्ये ऐका, संध्याकाळी ऐकू नका, भीती वाटू शकते. तर बघा, एक छोटंसं शहर होतं. त्या शहराच्या मधोमध एक घर होतं जे की बंद पडलेलं होतं. त्या घरामध्ये 20 ते 25 वर्ष झाले कुणी राहत नव्हतं. हां, त्याच्या अगोदर किरायदार राहायचे, पण ते जे किरायदार त्याच्यामध्ये राहत होते त्यांनीसुद्धा ते घर सोडलं आणि त्यांच्यासोबत जे काही या घरामध्ये झालं ना, ते फार भयंकर झालं होतं. तिथले जे आसपास राहणारे जे लोकं आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा, या घराच्या समोर जे अंगण आहे त्या अंगणामध्ये छोटं छोटं गवत फुटलेलं आहे आणि त्या गवताच्या आजूबाजूला वेलं फिलं फुटलेले आहेत आणि ते पूर्ण त्या घराच्या अंगणामध्ये पसरलेले आहेत. आश्चर्याची गोष्ट अशी की त्या अंगणामधला एकही गवत किंवा एकही वेल त्या अंगणाच्या बाहेर जात नाही. त्या घराची जेवढी बाँड्री आहे ना, त्या बाँड्रीमध्येच ते वाढतात, वाळतात, वाढतात, वाळतात, बाँड्रीमध्येच. त्या बाँड्रीमधला कचरा देखील बाहेर पडत नाही जाऊन. अशा प्रकारचं ते घर आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी, त्या घराच्या आजूबाजूला जर एकलं माणूस गेलं आणि त्या एकल्या माणसाची नजर त्या घरावर जर पडली तर त्या घराच्या समोर जे अंगण आहे ना, त्या अंगणामध्ये एक सोन्याचा शिक्का दिसतो म्हणे. माणसाने जर तो सोन्याचा शिक्का बघितला तर माणसाच्या मनामध्ये एवढी तीव्र इच्छा होती की तो सोन्याचा शिक्का जाऊन उचलावा आणि घेऊन यावा, जरी त्या माणसाला या घराचा इतिहास माहीत असला तरीसुद्धा. आणि जर तो माणूस त्या शिक्का उचलण्यासाठी गेला आणि त्याने शिक्का उचलला आणि त्याच्याकडे बघितलं, तो ज्या पद्धतीने शिक्का उचलून बघतो ना, त्याच पद्धतीमध्ये तो तिथं तसाच अडकून राहतो. त्याला हलायचं कळत नाही, त्याला चलायचं कळत नाही, त्याला काही ऐकू येत नाही, त्याला दुसरं काही दिसत नाही. त्याच्या डोळ्यासमोर फक्त तो सोन्याचा शिक्का दिसतो. इथपर्यंत की त्या घरामध्ये राहणाऱ्या ज्या खडोळ्या असतात, खारुताई म्हणतो आपण त्यांना, त्या खारुताई खडोळ्या त्या माणसाला खालून पायाला तोडतात, कच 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 कच, तरीसुद्धा त्या माणसाला त्रास होत नाही आणि तो माणूस खाली बघत नाही. तो फक्त एकसारखा त्याच्या शिक्क्याकडे बघतो. बघता बघता त्याचं पूर्ण शरीर तिथं खाली पडतं आणि त्याच्या डोळ्यासमोर अचानक अंधार होतो. त्याला समजायच्या अगोदर तो माणूस तिथं जाग्यावर मरतो आणि त्याचं जे शरीर आहे ते शरीरसुद्धा कुणाला सापडत नाही. तिथले आसपासची लोकं असं त्या घराबद्दल बोलतात. आता आज आपण याच घराबद्दल जे काय आहे ते आपण या आपल्या स्टोरीमध्ये सांगूयात आणि ही स्टोरी सुरू करूयात.
हे जे घर होतं ना, हे घर फार जुनं घर होतं आणि चांगलं घर होतं. एकावर एक, एक दोन माळ होते आणि चांगल्या व्यवस्थित पद्धतीने बांधलेलं घर होतं. आणि हे जे घर बांधलेलं होतं ते एका परिवारानं बांधलेलं होतं. त्यांच्या परिवारामधला जो माणूस होता, त्या माणसाची बायको होती, त्या दोघा जणांनी जीवाचं रान करून पैसा जमा करून हे घर बांधलेलं होतं. आणि त्या दोघा जणांनी आपले जे लेकरं आहेत, त्यांना दोन लेकरं होते, त्या दोन लेकरांना त्यांनी बाहेर देशामध्ये शिक्षणासाठी पाठवलं होतं. तर ते शिक्षण त्यांचं पूर्ण झालं, बाहेर देशामध्ये सेटल झाले आणि बाहेर देशामध्येच त्यांनी त्यांचं लग्न केलं. एक दोनदा आले होते यांना भेटण्यासाठी, पण नंतर काही आले नाहीत. आता हे जे घर आहे, या घरामध्ये ना निव्वळ हे दोघंजणच राहायचे, यांच्यासोबत दुसरं कुणीही राहायचं नाही. आता हे दोघंजणं एकमेकावर प्रेम करायचे, म्हणजे या दोघं जणांनी लव्ह मॅरेज केली होती. त्यामुळं ना त्या माणसाचे आईवडील होते, ना भाऊ होते, ना बहिणी होत्या, नाही त्या बाईचे आईवडील, नाही बहिणी भाऊ होते. हे दोघंजणं फक्त एकमेकांचे होते. यांच्या घरी दुसरे कोणतेही पाहुणे येत नव्हते ना जात नव्हते. आणि या दोघं जणांनी जे आपले दोन लेकरं आहेत त्यांनासुद्धा बाहेर देशामध्ये शिकण्यासाठी पाठवलं होतं, तर ते सुद्धा तिकडे सेटल झाले होते. आता बघा, यांची जे मुलं आहेत, यांच्या मुलांना यांची किंमत काहीच नव्हती. हे फार म्हातारे झाले होते. तो जो माणूस होता त्याला नोकरी होती सरकारी, तर त्याला पेन्शन यायची आणि त्या पेन्शनवरच ते दोघंजणं मस्तपैकी जगायचे. हा, त्या पेन्शनवर समजा त्यांचं जगणं नव्हतं, त्यांचे जे मुलं बाहेर देशामध्ये काम करायचे ते यांना पैसे पाठवायचे तिकडून, महिन्याला 50,000 रुपये, 60,000 रुपये ते यांना पाठवायचे. आणि जेव्हा हे त्यांना म्हणले की बाबा या ना, आम्हाला तुम्हाला बघू वाटतंय, तुम्ही आमचे लेकरं आहेत, तर ते उलट यांना बोलायचे की तुम्ही इकडे या, तिकडे भारतामध्ये काही नाही राहिलेलं आणि तिकडे राहून तुम्ही काय करताय, उगाच तिथं काही काम नाही धंदा नाही, तुम्ही या इकडं. तर हे म्हणायचे असं कसं येता येईल आम्हाला सोडून, आमच्या कष्टाने बांधलेलं घर आहे, आमच्या काळजाच्या जवळचं घर आहे, आम्ही या घराला सोडून नाही येऊ शकत. तर या दोघांचे मुलं म्हणायचे की तुम्ही तिकडे येऊ शकत नाहीत तर आम्ही पण तुमच्या इकडे येऊ शकत नाही, आमचं काम, आमचा परिवार हे सगळं सोडून आम्ही तिकडे येऊ शकत नाही, कारण की आम्हाला सुट्टी भेटणं खूप मुश्किल आहे. तुम्हाला आम्ही पैसे पाठवतो, त्या पैशाने तुम्हाला जे काय करता येईल ते करा, ऐश करा, कामाला लावा, तुम्ही त्या घराची मरम्मत करा की काही पण करा, आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला हिशोब द्यायची पण गरज नाही. जेवढे आम्ही तुम्हाला पैसे पाठवतोय तेवढ्यामध्ये तुम्ही सुखरूप जगा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे पैसे कमी पडत आहेत तर आम्ही अजून जास्त पैसे तुम्हाला पाठवू, पण आम्हाला त्रास देऊ नका, आम्हाला सतत सतत म्हणू नका की तुम्ही या तुम्ही या म्हणून. तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर या, आम्हाला तिकडं बोलावू नका. त्या दोघं जणांची मुलं तसे म्हणायचे आणि महिन्याला त्यांना पैसे पाठवायचे, पण हे दोघं जण त्यांच्या पैशाला हातसुद्धा लावायचे नाही. यांना वाटायचं ना की बाबा आम्ही जन्म दिला आहे, त्यांना एवढं शिकवलं आहे आणि म्हातारपणचं एकदासुद्धा आम्हाला तोंड दाखवायला येत नाही आहेत. हा नुसता व्हिडिओ कॉल करायचे, व्हिडिओ कॉलवर बोलायचे आणि साला संपला विषय. त्याच्यावर कुठं काय होत असतं का? आईची माया, बापाची माया हे कुठे लपत असते का? या दोघं जणांना वाटायचं की पैसा काय, पैसा नाही पाठवला तरी काय प्रॉब्लेम नाही, आम्हाला आमच्या पेन्शनवर आमचं सगळं धकतं, आम्हाला लागतंच किती एक म्हाताऱ्याला आणि एक म्हातारीला.
आम्हाला आमचीच पेन्शन संपत नाही, तर हे इतका पैसा पाठवून करतात तरी काय? आणि त्यांनी जे पैसा पाठवलेला असतो तो हे बँकेमधून काढत पण नाहीत. पण यांच्या मुलाला असं वाटतं की या जगामध्ये जे काही आहे ना ते सगळं काय पैशामुळं आहे. प्रेम ब्रेम काय नाही, माईबापाचं प्रेम नाही, भावा बहिणीचं प्रेम नाही, काही घेणं देणं नाही, फक्त पैसा आहे तर सगळे आहेत असं त्यांच्या मुलांना वाटतं. आणि यांना त्याच गोष्टीचा राग येत होता की माझे मुलं असा विचार करतायत की आम्हाला ते पैशानं तोलतील म्हणून. अखेरच्या श्वासापर्यंत ते दोघंजणं त्या दोघाजणांच्या मुलांच्या पैशाला हात लावत नाहीत. मग एक दिवस तो म्हातारा मरतो. मेल्याच्या नंतर 2 ते 3 दिवस लोकांना समजत नाही की तो म्हातारा मेलाय म्हणून. त्याची जी बायको आहे ती नेहमीप्रमाणे यायची. आता तो जो म्हातारा आहे तो जास्त चलत नव्हता बरोबर, तर त्याची बायको जी म्हातारी आहे ती त्याला आधार द्यायची, खांद्यावर हात टेकवायची, बाहेर खुर्चीवर आणून बसवायची. त्या आराम खुर्चीवर असते ना ती कुरकुर मागं पुढं होती तशा प्रकारची खुर्ची, आणि तिथं बसून तिला खायला प्यायला द्यायची. 2-3 दिवस झाले त्या म्हातारीनं त्या म्हाताऱ्याच्या मृतदेहासोबत राहायला सुरू केलं. तिला वाटलंच नाही की तिचा नवरा मेलाय म्हणून. ती रोजच्या प्रमाणात त्याचा मृतदेह उचलायची, घराच्या बाहेर यायची, खुर्चीवर ठेवायची. ज्या आजूबाजूचे लोक आहेत ना त्यांना वाटायचं की रेग्युलर लाईफ चालू आहे. पण एका दिवशी तो म्हातारा बाहेर खुर्चीवर त्याचा मृतदेह बसवलं होतं आणि म्हातारी घरामध्ये काम करत होती. आणि ती रेग्युलर रोजच्यासारखं ती वाटीमध्ये आणायची, त्याच्या पुढं असं चमच्याने हे करायची. तिला वाटायचं की तो मेलाच नाही, पण ॲक्च्युलीमध्ये तो मेला होता. त्या म्हातारीच्या डोक्यावर परिणाम झाला होता. कारण की कसं असतं ना, लहानाचे मोठे लेकरं केले, त्यांना लाडापोडानं वाढवलं. आणि माईची माया कशी असते माहिती आहे का, लेकरू एकदा यावं, आपल्या मिठीमध्ये बसावं, आपल्याजवळ बोलावं, त्याच्यामध्येच आई खुश असते. आणि हिला एवढे मोठे झटके बसले की हिची मानसिक संतुलता खूप बिघडली. त्यामुळे हिला काही फरकच कळत नव्हता की हा मेला आहे किंवा जिवंत आहे म्हणून. तर जे आजूबाजूचे लोक आहेत तर त्यांना वाटायचं की मेलाच नाही म्हणून. रोजच्याप्रमाणे ती त्याच्यासोबत ट्रीटमेंट करायची. तर तो एक दिवस बाहेरच्या खुर्चीवर त्याचा मृतदेह बसवलेलं होतं आणि त्याचं जी मान असते ना ती रोज अशी असायची, आज अशी होती खाली पडलेली. मग आजूबाजूचे शेजारी विचार करतात की अरे या म्हाताऱ्याची मान कशी खाली पडली आहे, हा वारला तर नाही ना. मग शेजाऱ्यातला एक माणूस येतो आणि माणूस आल्याच्या नंतर त्या म्हाताऱ्याला बघतो खाली, तर त्याची त्वचा ना थोडी थोडी सडल्यासारखी वाटत होती. 2-3 दिवस झालते ना, थोडी फुगल्यासारखी सडल्यासारखी वाटत होती. तर तो आजूबाजूच्या लोकांना सांगतो की तो म्हातारा मेलाय, म्हातारीला काही समजत नाही म्हणून. आजूबाजूचे लोक येतात, त्या म्हाताऱ्याला उचलतात. म्हातारी म्हणते की उचलू नका त्यांना, त्यांना कुठं नेत आहे, त्यांची तब्येत बरोबर नाही, असं नाही तसं नाही. या म्हातारीला 2-3 बाया पकडतात, तिच्यासमोर याचा अंतिम संस्काराची तयारी वगैरे करतात. शेजारी पाजारी चांगले होते आणि यांच्या मुलांना फोन लावतात. मुलांना फोन लावल्याच्या नंतर म्हणतात की तुमचे वडील वारलेले आहेत, तुम्हाला यावं लागेल आणि त्यांचा अंतिम संस्कार करावा लागेल. तर त्यांचे दोन मुलं असे म्हणले की काय फरक पडतोय, कोणी का करेना, असं थोडी ना असतं की मुलांनाच करावा म्हणून. आणि तसंही म्हातारं मेलंय, म्हातारं मेल्याच्या नंतर काय फरक पडणार आहे, त्याला काय कळणार आहे की कोण अंतिम संस्कार केला आहे म्हणून. तुम्ही एक काम करा, मी पैसे पाठवतो, त्या पैशानं तुम्ही अंतिम संस्कार करून घ्या. आता खूप जे बुजुर्ग माणसं होते ते सुद्धा म्हणले त्या मुलांना की बाबा असं बोलू नये, यावं, आईबापाची इच्छा असते, मोक्ष भेटत असतो. पण यांनी ऐकलं नाही, यांनी पैसे पाठवले. आता ते जे शब्द आहेत ना, ते शब्द पुन्हा याच्या आईच्या डोक्यामध्ये खटकले. हिचं पुन्हा डोकं सरकलं आणि ही जोरजोरात हसायला लागली की माझ्या नवरा जिवंत आहे, माझे दोन्ही लेकरं मेलेत, तुम्हाला चुकीचा संशय येतोय. अहो ऐका ना, मी खरंच बोलतीये, अहो माझा नवरा खरंच जिवंत आहे हो, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय, माझे दोन्ही लेकरं मेलेले आहेत, माझा नवरा जिवंत आहे. आता तुमच्या सर्वांना दिसत नाहीये का किती दिवस झाले माझे लेकरं आले नाहीत म्हणून, आणि तुम्ही म्हणतायत की तुमचा नवरा मेलाय, तुमचा नवरा मेलाय. मेलेल्यांना काय फोन करता तुम्ही? माझा नवरा जिवंत आहे, त्यांना सोडा बरं तुम्ही खाली, त्याला कुठं नेऊ नका, त्या दोन लेकरांना घेऊन जा, ते मेलेले आहेत, ते जिवंत नाही आहेत. आता हे साहजिक आहे ना, एखाद्या आईला कसं वाटतं की बाबा आपले जे लेकरं आहेत ना ते आपल्या जवळ यावेत, आपल्याला बोलावं. लेकरांनी जर दोन गोष्टी प्रेमानं बोलल्या तर आईसाठी तेवढंच चांगलं वाटतं. पण हिचे जे लेकरं होते ते अजिबात जवळ नव्हते, त्यामुळे हिला वाटायचं की लेकरं मेलेत, नवरा जिवंत आहे. ते तर तिच्या नवऱ्याचा अंतिम संस्कार वगैरे करतात. ज्या आजूबाजूच्या बाया असतात या म्हातारीला 2-3 दिवस जेवायला देतात, जोपर्यंत बिचारी स्टेबल होत नाही तोपर्यंत. आणि स्टेबल झाल्याच्या नंतर मग ही म्हातारी आपलं आपलं करून खाते, गोळ्या टॅबलेट वगैरे जसं खायचं तसं राहते, ते सुरळीत राहायला चालू करते. 8 दिवस जातात. 8 दिवसाच्या नंतर ही म्हातारी एका रात्री किमान रात्रीचे 10 वाजले असतील, अंगणामध्ये बसलेली होती आणि तिच्या अंगणामध्ये जी बंगई होती ना, त्या बंगईला दोरी बांधून झोका देऊ लागली. त्या बंगईच्या समोर एक टेबल ठेवून त्या टेबलावरती बसली होती आणि बोलता बोलता ही जी म्हातारी आहे ना, ही इतक्या जोरजोरात बोलू लागली की जे आजूबाजूला लोकं शेजारी राहत होते ते बाहेर आले दरवाजामधून आणि बघायला लागली हिच्याकडे की ही नेमकं म्हातारी काय करते म्हणून. तर म्हातारीचं बोलणं, हसणं हे पाहून लोकं थोडे कन्फ्यूज झाले की यार हा काय प्रकार आहे. आणि ही सेम असं बोलते जसं हिचा नवरा जिवंत होता ना त्यावेळेस ती तिच्या नवऱ्याला बोलायची ना, तशा प्रकारे ती म्हातारी आता बोलत होती. लोकांना काय समजेना की नेमकं चाललंय काय. आणि म्हातारी त्या बंगईकडे असं हात दाखवू दाखवू त्याच्याकडे बघू बघू बोलायची. लोकांना वाटलं की हिने हिच्या गोळ्या बंद केल्यात, त्यामुळे हिला असं वाटतं की बंगाईवर बसलेला हिचा नवरा आहे. मग लोकं जे आजूबाजूचे शेजारी होते, बाया होत्या, त्या म्हणल्या की अहो काकू रात्रीचे 10 वाजलेत, तुम्हाला झोपायचं नाही का? ती म्हातारी म्हणली की हां हां झोपी जाते झोपी जाते. आपल्या जाग्यावरून उठली, बंगाईपाशी गेली. जसं म्हाताऱ्याला पहिले ती उचलत होती खांद्यावर हात ठेवून, तसं तिने त्या म्हाताऱ्याला ते असं ॲक्टिंग केली, म्हणजे ॲक्टिंग केली की सत्य असावं काय माहीत, खांद्यावर हात घेतला आणि जसं की ती कोणाला तरी घरात घेऊन जाते तशा प्रकारे ती घरात घेऊन गेली आणि तिने आतून दरवाजा लावून घेतला. त्या रात्री अखेरच्या वेळेस लोकांनी त्या म्हातारीला पाहिलं होतं. त्याच्यानंतर ती म्हातारी 2 ते 3 दिवस घराच्या बाहेर निघली नाही. लोकांनी थोडं नोटीस केलं की म्हातारी सकाळी निघली नाही ना संध्याकाळी निघली नाही, घरामधून कधी धुवा पण निघाला नाही किंवा काही बनवण्याचं काही ऐकू पण आलं नाही. असं कसं शक्य आहे, म्हातारी मेली तर नाही ना? लोकांना शक आला ना. तर लोकं काही त्या म्हातारीच्या घराजवळ गेले, तिचा दरवाजा उघडा, मधात बघितलं तर म्हातारीचं मृतदेह त्या फरशीवर पडलेलं होतं. तिच्या अवतीभोवती तिच्या नवऱ्याचे जे कपडे होते ते पडलेले होते, नवऱ्याचा चष्मा आपल्या हातामध्ये होता, नवऱ्याची काठी एका हातामध्ये होती आणि ही त्या फरशीवर पडलेली होती आणि तिचा चेहरा पूर्णपणे हसरा होता. लोकांना समजलं की म्हातारीसुद्धा गेलेली आहे. मग लोकांनी पुन्हा त्या म्हातारीच्या मुलांना फोन लावला, बाबा तुमची आईसुद्धा गेली आहे, झालं 8-15 दिवसात तुमचे वडील गेले, त्याच्यानंतर तुमची आई गेली, आता तरी या अंतिम संस्काराला. त्यांचे जे मुलं आहेत त्यांची मुलं आता पण तेच म्हटले की काय फरक पडतोय, करून टाका, पैसे पाठवतो तुम्हाला, मेली तर आता ती कुठं पाहायला येणार आहे, ती कोणं केलं आणि कोणी नाही म्हणून. मग तिथं ते अंतिम संस्कार वगैरे करतात. आता कसं आहे ना, सक्क नसल्यावर ना माणसं कसं पण करून टाकतात, करून टाकायचं म्हणजे करून टाकतात. आणि तिथला जो एरिया आहे तो थोडासा चांगला असल्यामुळं त्यांनी बाबा केलं. पण ते म्हणतात ना, जर मोक्ष मुलाच्या हातून भेटत असेल किंवा असं म्हणतात ना की ते मुलांनी अग्नी दिल्याशिवाय किंवा मुलांनी अंतिम संस्कार केल्याशिवाय माणसाला मोक्ष भेटत नाही किंवा माणूस भटकत नाही, तशा प्रकारचं यांचंसुद्धा असावं असं वाटतंय. तर या म्हातारीचा अंतिम संस्कार झाला. म्हातारीचा अंतिम संस्कार झाल्याच्या नंतर काही दिवस मस्त शांततेनं निघून जातात आणि 1-2 महिन्याच्या नंतर ते जे घर आहे ना, त्या म्हातारीचा आणि त्या म्हाताऱ्याचा जो मुलं होते ते एका किरायदाराला किरायाने देतात. तिथं किरायदार येतात आणि त्या घरामध्ये राहायला सुरुवात करतात. आता नॉर्मलचा गोष्ट आहे, जर घरामध्ये कुणी नसल आणि त्या घरामध्ये जर कुणी राहत असेल तर लोकं खुश होतात की चला बाबा साफसफाई होईल, चांगलं स्वच्छ घर राहील आणि व्यवस्थितपणे आपल्याला एक चांगला शेजारी भेटेल. प्रत्येक शेजाऱ्यांचं असं म्हणणं असतं. तर तसंच एक नवा किरायदार त्या घरामध्ये राहण्यासाठी आला. तो राहून 2-3 महिने त्या घरामध्ये होतात, काहीही प्रॉब्लेम होत नाही, सगळं काही ठीक आणि सुरळीत चालत असतं. पण अचानक तो जो किरायदार आहे तो घराच्या बाहेर येणं बंद झाला.
आता लोकांनी बघितलं होतं की किरायदार येतो जातो, राहतात, मस्त फॅमिली आहे, चांगलं सुखी समाधानी परिवार आहे त्यांचा, पण अचानक ते बाहेर येणं बंद होतात. मग एक माणूस ते बाहेर का आले नाहीत हे पाहण्यासाठी सकाळी सकाळी 6 किंवा 6:30चा टाईम असतो, त्यावेळेस त्याच्या घरी जातात आणि खिडकीमधून तो माणूस बघतो बघतो तर मधातले सगळेजण गळफासावर लटकलेले होते. टोटल त्या किरायदाराच्या परिवारामध्ये टोटल 5 लोकं होते. 2 छोटे मुलं, एक म्हातारी आणि ही नवरा बायको, असे पाचही लोकं त्या गळफासावर लटकलेली होते. आता हा जो माणूस आहे बाहेरचा, याने पाहिलं, याचे हातपाय थरथर कापले आणि हा पळतच बाहेर आला, म्हणजे त्या ग्राउंडच्या बाहेर आला, त्या सर्कलच्या, आणि आजूबाजूच्या लोकांना सांगितलं की ते मेलेत, ते मेलेत, ते मेलेत, त्यांनी फाशी घेतली, फाशी घेतली, फाशी घेतली म्हणून. लगेच पोलिसांना फोन लावला, पोलीस आली, सगळ्या लोकांनी पोलिसांसोबत त्या घराच्या कटघरामध्ये एंट्री केली. घराचा दरवाजा उघडला, मधात बघितलं तर सगळं काही क्लिअर, कुणीच नसतं. पोलिसांनी सगळं घर तपासलं, एकही माणूस दिसला नाही, नाही एकही मृतदेह दिसला नाही. त्या घरामधली TV चालू होती एवढं मात्र नक्की. आणि कमालची गोष्ट आहे, ज्या जागेवर या 5 लोकांनी स्वतःला गळफास देऊन स्वतःचा जीव संपवला होता, त्या जागेवर अजूनही त्या दोऱ्या लटकलेल्या होत्या. जसं की गळफास घेतल्याच्या नंतर त्या दोऱ्या असतात ना अशा गोल राऊंड शेपमधल्या, तशा प्रकारच्या दोऱ्या त्या छताला लटकत होत्या, 5 दोऱ्या. आणि त्या इतक्या वर होत्या की नॉर्मली माणसाचा हात पण पुरणार नाही तेवढ्या वर त्या दोऱ्या होत्या. जर एखादा टेबल वगैरे बसून पण त्याच्यावर गेलं तरी पण नॉर्मली हात पुरल इतक्या वर होत्या. म्हणजे 1 ते 1.5 पुरुष त्या दोऱ्या वर होत्या जमिनीच्या, माणसाच्या हाईटपेक्षा जास्त. आणि असं पाहिल्याच्या नंतर पोलीसवाले त्या माणसाला विचारतात की बाबा तू जे बघितलं ते खरं आहे ना? तो म्हणतो की आईशपथ माझ्या डोळ्यानं बघितलं की ते पाचही लोकं या दोऱ्यांना लटकलेले होते, याच दोऱ्यांना. मग ते म्हणतात की कुठं गेलेत? आम्हाला यायला फक्त अर्धा घंटा लागला आहे, अर्ध्या घंट्यामध्ये पाचही मृतदेह कुठं गेलेत? आणि या घराच्या बाहेरही कुणी गेलं नाही, घरातही कुणी आलं नाही. रिसर्च करणारी टीम आली, त्यांनी रिसर्च केलं, पडताळणी केली, तपासणी केली, पूर्ण घर धुंडून काढलं, खालचं वरचं सगळं सगळं टोटल. पण त्या घरामध्ये काहीच सापडलं नाही. सगळे लोक या माणसाला येडं येडं म्हणू लागले. पण आश्चर्यचकित गोष्ट लोकांना अशीही वाटू लागली की 5 लोक या घरामध्ये राहत होते कालपर्यंत आणि आज अचानक गायब झाले कुठं? आणि असं की म्हणजे कशी कमालची गोष्ट आहे ना की एका रात्रामध्ये माणूस गायब होणं. मग त्या घराला लॉक लावून येतात आणि आपापल्या कामाला लोकं जाण्यात येतात. 2 ते 3 महिने होतात आणि नंतर पुन्हा एक किरायदार त्या घरामध्ये राहण्यासाठी येतो. आता त्या किरायदाराच्या घरामध्ये 3 माणसं होते, एक तो, त्याची बायको आणि एक छोटी मुलगी, असे ते परिवार त्यांचा होता. आता त्यांचा परिवार ना फार खुशी होत, सुखी होता. तो किरायदार फर्स्ट क्लासपैकी एका सरकारी नोकरीवर होता, नोकरी करायचा, यायचा, त्याची बायकोही खुश, त्याची लेकरूही खुश.
एकदम हॅपी परिवार. त्याच्या मुलीचं ॲडमिशन जवळ असलेल्या स्कूलमध्ये केलं होतं आणि सुखी समाधानाने ते चांगलं व्यवस्थितशीरपणे राहू लागले. असं 4-5 महिने झाल्याच्या नंतर त्या परिवारामधली जी छोटी मुलगी आहे ती मुलगी काय करते, बाल्कनीमध्ये येते आणि जोरजोरामध्ये रडते. रात्रीच्या वेळेस, रात्री 10च्या दरम्यानचा टाईम होता, त्यावेळेस ती जोरजोरात रडते. आता तिथून एक माणूस त्या एरियामध्ये राहणारा त्या घराच्या समोरून जात होता. त्याने त्या मुलीकडे बघितलं आणि लक्षपूर्वक बघितलं की यार ती मुलगी का रडतीये. तर त्या मुलीच्या हे जे दाबाड आहे याच्या खालून काहीतरी खुपसल्यागत असं हे आलं, बाहेर आलं होतं आणि त्या वस्तूच्या वरून थेंब थेंब रक्त खाली सांडत होतं. त्या मुलीच्या खालून दाबाडातून असं काहीतरी आणि दर बाहेर आलं होतं आणि त्या वस्तूनं थेंब थेंब रक्त खाली सांडत होतं. यानं बघितलं, हा गडबडीने त्या घराकडे पळाला. दरवाजा असा भाडकर मधात लोटला, मधात लोटला तसा याच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की समोर ते तिघही जण पडलेले होते फरशीवर आणि त्या तिघही जणाच्या साईडला एक पॉयझनची बॉटल होती. आणि याने आत्ताच ती मुलगी वर बघितली होती बाल्कनीमध्ये आणि आत्ता खाली बघितलं तिघही जण तिथं पडलेले होते. पण सगळ्यात मेन गोष्ट असा होता की याने त्या तिघा जणांना बघितलं मृत पडलेले. हा घाबरला, हा पाठीमागं वळला, यानं बोंबाबोंब केली थोडंसं रोडवर येऊन, मेलेत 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 म्हणून. आजूबाजूचे लोक आले, लोक त्या कंपाऊंडमध्ये घुसले, बघतात तर पूर्ण घर पुन्हा क्लिअर, काहीच नसतं ना ती मुलगी ना पॉयझनची बॉटल, काहीच नाही, एकदम क्लिअरली क्लिअर घर, एकदम शांतपणे. आता लोक म्हणू लागले, यार तू काही येडा झाला काय, तू तर म्हणू लागला इथं ते मेलेत म्हणून. तो म्हणला की खरंच आयुष्यपत मी सांगतो ना, इथं ते मेलेले आहेत, माझं खोटं वाटतंय ना, तुम्ही त्यांना बोलवा. पुन्हा त्या पूर्ण घरामध्ये बघतात आजूबाजूचे लोक, ती सापडत नाहीत. त्या परिवारामधले लोक गायब झालेले असतात. त्यांचे मृतदेह कुठं गेलेत, काय गेलेत, काय कुणाला काहीही पता लागत नाही. सगळं काय एकदम सुनसान, काहीच पता लागत नाही. मग आता ही बातमी पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये सांगतात आणि पोलीस स्टेशनमध्ये असं म्हणतात की बाबा जे होते ते पण गेलेत आणि कुठं गेलेत काय पता नाही. पोलीस पुन्हा त्या घराची तपासणी करतात, पण पोलिसांनाही काही सापडत नाही. असं करता 2 किरायेदार त्या घरामधून गायब झाले. गायब झाल्याच्या नंतर त्या घराची अशी चर्चा त्या पूर्ण एरियामध्ये झाली की या घरामध्ये भूत आहेत, या घरामध्ये आत्मा आहेत आणि या घरामध्ये जो कोणी पण राहण्यासाठी जाईल त्याचा मृत्यू होईल. आणि जे त्या घराच्या खूप क्लोजली क्लोजली राहत होते ना, त्यांनी असं सांगितलं कधी कधी की या घराच्या बाल्कनीमध्ये ती जी म्हातारी आणि तो जो म्हातारा आहे ते दोघंजणं दिसतात, इकडे तिकडे चालता वेळेस दोघंजणं दिसतात ते. आणि कधी कधी माणसं असे म्हणतात की बाबा काही अशा वस्तू दिसतात लोकांना की लोकं त्या वस्तूंकडं आकर्षित होतात आणि नंतर त्या वस्तूला उचललं किंवा धरलं तर त्या माणसाला माणसाचं भान राहत नाही.
आणि अनेक हे दोन परिवार तर त्या घरामध्ये गायब झालेच, पण त्या आसपास जेवढे पण लोकं राहत होते त्या लोकांच्या परिवारामधले सुद्धा काही लोकं गायब झाले. आणि ते पण का की या घराच्या रस्त्यानं जात होते आणि अचानक त्या माणसाला या घराच्या अंगणामध्ये सोन्याचा शिक्का दिसला म्हणे. आणि ते माणूस सोन्याचा शिक्का उचलण्यासाठी त्या अंगणामध्ये गेला. त्याने जसा सोन्याचा शिक्का उचलला त्याला कुणीतरी खाल्लं आणि त्याला खाईपर्यंत त्याला पता लागला नाही. जेव्हा पता लागला त्यावेळेस तो मेलेला होता. आणि जितके पण लोकं गायब झालेत ते सगळे लोकं त्या घराच्या बाल्कनीमध्ये कधी ना कधी कुणाला ना कुणाला तरी दिसत होते. आता हा सगळा प्रकार पूर्ण त्या शहरामध्ये इकडं तिकडं वाऱ्यासारखा पसरला, बातमी पसरली. म्हणजे त्या घराच्या आजूबाजूला राहणारे जवळजवळचे लोक आहेत त्यांनी पण आपले घरं सोडले आणि लांब लांब जाऊन राहिले. आता ते जे घर ज्या एरियामध्ये होतं त्याच्या आजूबाजूला जवळपास लांब लांबपर्यंत पूर्ण एरिया खाली झाला होता, एकदम शांत आणि खाली. तर त्या शहरामध्ये एक मुलगा राहण्यासाठी आला, एक बॅचलर म्हणू शकतो आपण त्याला, तशा प्रकारचा तो राहण्यासाठी आला, काम करण्यासाठी. एकलाच होता बिचारा. आणि त्याला ना त्या घराच्या एक्झॅक्ट समोरचा जो एक प्लॉट आहे तो त्याला खूप स्वस्तामध्ये भेटू लागला सगळ्या प्लॉटपेक्षा. आणि याला तिथंच पाहिजे होतं आणि हा त्या गोष्टींवर विश्वास नाही करायचा की ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून. मग त्याने तो प्लॉट कोणताही न विचार करता घेतला. त्या प्लॉटमध्ये तो राहिला, 1 महिना राहिला, 2 महिना राहिला, त्याला काही प्रॉब्लेम झाला नाही. 2 महिन्याच्या नंतर त्याने त्याच्या आईवडिलांना बोलावून घेतलं. आता त्याचा पूर्ण परिवार त्या प्लॉटमध्ये राहू लागला आणि रोज सकाळी उठल्या उठल्या जेव्हा हा कामावर जायचा त्यावेळेस हा त्या घराकडे बघायचा. याच्या अंगणामध्ये थोडंसं काहीतरी असं चमकल्यासारखं दिसायचं, पण हा त्याच्यावर लक्ष द्यायचा नाही, कारण की याचा एक हे होता, रूल होता की बाबा आपली वस्तू आपली, दुसऱ्याची वस्तू दुसऱ्याची. याला सिगरेट पिण्याची फार आदत होती. हा नेहमी आपल्याजवळ लायटर ठेवायचा, पण सिगरेट याच्या आईवडिलांच्या माघारी प्यायचा, समोर प्यायचा नाही. आणि त्याच्या आईवडील थोडेसे बुजुर्ग असल्यामुळं बिचारे खुश होते आणि हा पण खुश होता. कंप्लीटली 4 ते 5 महिने होतात. 5 महिन्याच्या नंतर याचे जे आईवडील असतात ना ते अचानक याच्या घरामधून गायब होतात. हा संध्याकाळी घरी येतो, आईवडिलांना शोधतो, त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न करतो, त्यांचे दोन्ही मोबाईल आपल्याच घरामध्ये असतात. हा म्हणतो की हे दोघं गेलेत कुठं? त्यांच्या डॉक्टरांना फोन करून बघतो की माझे आईवडील तिकडे आलेत का? डॉक्टर म्हणतो की नाही बाबा, आज तर तुमचे आईवडील आलेच नाहीत, येतो म्हणले पण ते काय आले नाहीत. मग हा इकडं तिकडं बघतो, त्यावर याचं लक्ष तो जो घर आहे समोरचं त्या घरामधल्या अंगणामध्ये जातं, ज्या अंगणामध्ये याच्या आईची चप्पल पडलेली असते. याला वाटतं यार आई त्या घरामध्ये कशाला गेली आहे? त्या घराचा दरवाजा उघडलेला होता. हा जातो, बघतो, चप्पल अशी वर उचलतो, मागून पुढून बघतो तर ती चप्पल खरं त्याच्या आईची असते. पण जेव्हा तो मागून पुढून बघतो त्याच क्षणी तो त्या घराच्या आतमध्ये असतो आणि तो अशा जागेवर असतो की त्याला बाहेरचं काहीच दिसत नाही, पूर्ण अंधार पडलेला असतो त्या जागेवर.
हा जेव्हा बोलतो, ओरडतो, त्यावेळेस याचा आवाज ना घुमतो. आणि ह्या त्या जागेवर होता ना, ज्या जाग्यावर खूप घाणेरडा असा वास होता, इतका बेकार वास की जणू काही सडले मेले, इतक्या घाणेरडा वास त्या जाग्यावर होता. तो आजूबाजूला बघण्याचा प्रयत्न करतो, याला काहीही दिसत नाही. याने याचा मोबाईलसुद्धा तिथं ठेवून दिला होता आपल्या घरामध्ये. फोन लावला आणि टेबलवर तसा ठेवला. याला नंतर ती गोष्ट आठवली की जे आजूबाजूचे लोक म्हणायचे मी प्लॉट घेण्याच्या अगोदर की बाबा त्या घरापाशी माणसं गेले की आपोआप गायब होतात. पहिले तर त्या माणसाला आवडणारी वस्तू त्या घराच्या अंगणामध्ये दिसते, जर त्या माणसाने ती वस्तू उचलली तर त्या माणूस मरेपर्यंत कळत नाही, त्या माणसाचा मृतदेह सापडत नाही, त्याचा पताच लागत नाही कुठं आहे तिथे. याला वाटलं कदाचित आपल्यासोबत तसं झालं आहे. आणि बघता बघता तो ज्या ठिकाणावर उभा होता त्या ठिकाणावर प्रकाश पडायला लागला, स्मशाली जळायला लागल्या, जसं जुन्या काळामध्ये असतं ना त्याच्या प्रकारच्या. एक एक स्मशाल जळायला लागली. मशाली जशा जळाल्या तसं त्या मशालीच्या खाली सोन्याच्या शिक्क्यांचे ढिगं पडलेले, प्युअर सोनं, गोल्ड. आणि त्या ढिगांमध्ये माणसाचे हात बाहेर आलेले, मुंडके बाहेर आलेले आणि ती सगळी सडलेले. जितके पण लोक त्या घरामध्ये मेले त्या सगळ्यांचे मृतदेह इथे येऊन पडलेले होते. लांब कुठंतरी दोन खुर्च्या होत्या आणि त्या दोन खुर्च्यांवर एक म्हातारा आणि एक म्हातारी बसलेली होती. हा हळूहळू तिकडे जातो आणि थोडं अंतरावर उभा राहतो. ते दोघेजण आराम खुर्चीवर असं कुरकुर कुरकुर आराम घेत राहतात. तेवढ्या त्याच्या कानावर याच्या आईचा आणि वडिलाचा आवाज येतो. तो पाठीमागं फिरतो आणि बघतो तर याचे दोन्ही आई वडील एका जागेवर बसलेले आहेत आणि त्यांच्या अंगावर सोन्याचे शिक्के पडत आहेत वरून खाली. हा तिथं जातो, त्यांना उचलायचा प्रयत्न करतो, पण हा त्यांना हात लावू शकत नव्हता. एकदम हात लावायचा प्रयत्न करत त्याच्या अंगामधून असा हात जायचा. आता याला भीती वाटायला लागली. मग याचं लक्ष गेलं की ज्या या रूममध्ये आपण आहे त्या रूमच्या थोडंसं साईडला एक छोट्याशा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरून वर जावं आणि बघावं दरवाजा आहे का. हा गडबडीनं त्या पायऱ्यावरून वर गेला. एक छोटासा दरवाजा होता आणि त्या दरवाजावरून यानं अंदाज लावला की आपण या घराच्या तळघरामध्ये आहे. आणि खालून तो दरवाजा जोरजोरात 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 ठोकायला लागला, ओरडायला लागला, पण याचा दरवाजा, याचा तो आवाज कुणीही ऐकू शकत नव्हतं. आणि हा मागं फिरला की लगेच याच्या समोर ती म्हातारी आणि तो म्हातारा एकदम भयानक पद्धतीनं तोंड सडलेलं, हाडकं उघडे पडलेले अंगाचे. आणि बघता बघता याचे आई वडील ज्या जागेवर बसलेले होते त्यांच्या अंगावर खूप मोठा सोन्याच्या शिक्क्यांचा ढीग पडलेला. याला कळालं की आपले आई वडील गेलेत आणि आता आपलंही काही खरं नाही. त्याचे दोन म्हातारे, तिची म्हातारी आणि तो जो म्हातारा आहे तो फक्त याच्याकडे एकसारखे बघू लागले आणि काहीतरी खाऊ लागले, फक्त बघू लागले आणि खाऊ लागले. याला कळालं नाही की हे मला हात का लावणत, मला का होत नाही आहे. तो इकडून तिकडून बेजारी करतो, जोर लावतो, आणि हा हू करता करता त्याची जे वरचा जे दरवाजा आहे तो उघडला जातो आणि हा दरवाजामधून बाहेर असा येतो आणि खाली वाकून बघतो. तर खाली ते दोन ती म्हातारी आणि तो म्हातारा खालून याच्याकडे असे वर बघतात त्या दरवाजामधून आणि हसतात जोरजोरात. याला कळेना काय करावं आणि काय नाही ते. याला बाहेर दरवाजा दिसला बाहेर जाण्याचा, जो उघडा होता त्या घराचा तो. पण त्या अगोदर याला असं वाटलं की या घराला पेटवून द्यावं, कारण की याचे आईवडील मेले होते, याला राग आला होता. धडपडा करून तो काहीही करू शकला नाही. याच्या डोळ्यासमोर तो सगळा प्रकार घडला होता. त्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये 2-3 राखेलच्या कानी भरलेल्या होत्या. यानं त्या कॅनी उचलल्या, सगळ्या घरानं टाकल्या, जवळचं लायटर काढलं, आग लावली, टाकलं आणि त्या घराच्या बाहेर पटकन पळाला आणि आपल्या प्लॉटमध्ये जाऊन उभा राहिला. ते घर धो धो करत याच्या डोळ्यासमोर जळालं आणि जळून पूर्ण राख झालं. त्या घराचं काहीच सापडलं नाही, पूर्ण राख. पण यानं याचे आई वडील गमावले त्या घरामध्ये आणि त्या घराचा the end झाला, त्यांना मुक्ती मिळाली. असं म्हणतात की जेव्हा या दोघा जणांचा अंतिम संस्कार केला, ते एक मुलसी काय असतं ना, ते जिल्हा परिषदमध्ये अंतिम संस्कार धरतात, मृतदेह टाकतात, बस तशा प्रकारचा अंतिम संस्कार केला होता. अंतिम संस्कार व्यवस्थित न केल्यामुळं यांचे जे आत्मा आहे त्या घरामध्ये कैद झाल्या होत्या. आणि जेव्हा या मुलाने त्या घराला पूर्ण जाळलं त्यावेळेस त्यांच्या आत्मांना शांती भेटली, मोक्ष भेटला आणि तेव्हा त्या जागून त्या आत्मा गेल्यात असं म्हणणं आहे. ओके, जर कथा आवडली असेल कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, करा चॅनलला सबस्क्राईब.